सांगली शहर व परिसरातील महावितरण MSEB कार्यालयांमध्ये अधिकाऱ्यांचा बेफिकीर आणि मनमानी कारभार उघडकीस आला आहे. अधिकृत कार्यालयीन वेळ असतानाही अनेक अधिकारी हालचाल रजिस्टरमध्ये हजेरी नोंदवत नाहीत. आपल्या खुर्च्या रिकाम्या ठेवतात आणि चक्क जवळच्या हॉटेलमध्ये जेवणखान करत बसलेले आढळून येत आहेत. याहूनही धक्कादायक म्हणजे ग्राहक तक्रार घेऊन गेले असता त्यांना हॉटेलमध्ये या, तिथंच बोला असं सांगितलं जातं. डिपॉझिटचा बागलबुवा, गरीब ग्राहकांची लूट. जेव्हा एखाद्या गोरगरीब ग्राहकाचे 2 ते 3 महिन्यांचे वीज बिल थकते आणि तो सर्व रक्कम भरण्यासाठी कार्यालयात जातो, तेव्हा अधिकाऱ्यांकडून सक्ती केली जाते की डिपॉझिट रक्कम भरल्याशिवाय बिल स्वीकारणार नाही. हे अत्यंत अन्यायकारक आहे. काय म्हणतो MERC कायदा? महाराष्ट्र वीज नियामक आयोगच्या मार्गदर्शक तत्वांनुसार डिपॉझिट रक्कम घेणं बंधनकारक असलं तरी ग्राहकांच्या परिस्थितीनुसार सवलत देणे किंवा डिपॉझिट टप्प्याटप्प्यानं वसूल करणं हा अधिकार व कर्तव्य वितरण कंपनीकडे असतो. ग्राहक आर्थिक अडचणीत असल्यास 2-2 ते 3 महिन्यांची मुदत देण्याची मुभा असते. डिपॉझिट घेताना लेखी नोटीस देणं आणि स्पष्ट करणं नमूद करणं आवश्यक आहे. पण महावितरण अधिकारी याचा सर्रास गैरफायदा घेत असून सिस्टममध्ये सवलत दिली जात नाही असा बनाव करून ग्राहकांना फसवत आहेत. ग्राहकांचे मूलभूत हक्क. सर्व्हिस देणाऱ्या अधिकाऱ्यांची उपलब्धता आणि प्रामाणिक संवाद हा मूलभूत हक्क आहे. कोणतीही अतिरिक्त रक्कम सक्तीनं वसूल करता येत नाही. ती MERCच्या नियमानुसार पारदर्शकतेनं हवी. फॉर्मल तक्रार दिल्यानंतर 15 दिवसात उत्तर मिळालंच पाहिजे. कायद्यानुसार अधिकारी गैरहजर असतील तर सिव्हिल सर्व्हिस रूल्सनुसार हालचाल रजिस्टरमध्ये नोंद न करणं आणि कार्यालयात अनुपस्थित राहणं हे शिस्तभंगाचे प्रकार आहेत. यावर डिसिप्लिनरी कारवाई, वेतन कपात, कार्यकाळातील चौकशी किंवा निलंबन होऊ शकते. मिरज शहरातील नागरिकांची स्थानिक प्रशासन, वीज वितरण विभाग आणि ग्राहक सेवा विभागाकडे ठाम मागणी करण्यात येत आहे की सांगली आणि मिरज महावितरण कार्यालयातील सर्व अधिकाऱ्यांची हजेरी व हालचाल नोंदी रजिस्टरची तपासणी केली जावी. डिपॉझिटच्या नावाखाली सुरू असलेल्या सक्तीच्या वसुलीवर तात्काळ बंदी घातली जावी. गरजू व गरीब ग्राहकांना डिपॉझिट सवलतीसाठी कायदेशीर दिलासा दिला जावा. हॉटेलमध्ये बसून ऑफिस चालवणाऱ्या अधिकाऱ्यांवर तत्काळ चौकशी व निलंबनाची कारवाई व्हावी. लोकांच्या सेवेसाठी बसवलेल्या खुर्च्या राजा म्हणून वापरणाऱ्या अधिकाऱ्यांना खाली खेचण्याची वेळ आली आहे. ग्राहकांचे अधिकार हे केवळ कागदावर नव्हे तर प्रत्यक्ष अंमलबजावणीतच दिसले पाहिजे.
अच्छा दादा, तुमची आयडेंटिटी कुठे आहे?
मी शिपाई आहे.
शिपाईला पण आयडेंटिटी लागते ना?
आहे की आयडेंटिटी बनवायची.
कुठे आहे दादा?
मी आता
किती दिवस झाले तुम्ही जॉईन करून?
एक वर्ष झालं माझ्या आयडेंटिटी.
एक वर्ष तुम्हाला अजून त्यांनी साहेबांनी तुम्हाला आयडेंटिटी दिलेली नाही. जॉईनिंग होऊन एक वर्ष झालेलं आहे तरी यांच्याकडे आयडेंटिटी नाही. आणि कोणाकोणाकडे आयडेंटिटी नाही, जरा दादा शूट घेऊन या जाऊ.
वो जो बिल भर रहा है उसके लिए भी नहीं आइडेंटिटी.
शूट कोणाकोणाकडे आयडेंटिटी नाही बघ.
साहेब, तुमच्याकडे आयडेंटिटी आहे ना? गळ्यात का घालत नाही मग? कसं कळणार की तुम्ही ह्याचे कर्मचारी आहेत का कोण नागरिक आहेत?
इथं बसूया मग, कशाला सांगतो.
नाही, बसायचं का प्रश्न आहे? आयडेंटिटी घालणं हे तुम्हाला बांधकारक आहे, माहीत नाही? गळ्यात घालायचे असते हो. हे काही लायसन आहे हो तुमचं आम्हाला आल्यावर दाखवायला? तुमच्या गळ्यात घालायला पाहिजे.
ते गळ्यात जरी घातलं तर दिसणार आहे का तुला दाखवल्याशिवाय?
नियमावली काय असते हा तुमच्या गळ्यात घालायचं असतं. तुम्ही असं वाद घालू शकत नाही का पत्रकार संघ आयडेंटिटी वाद.
साहेब, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. तुम्ही वाद घालत बसू नका. तुम्ही सरकारी याच्यामध्ये यंत्रणामध्ये काम करताय.
सरकारी कर्मचारी आहे काय प्रायव्हेट नाही?
आम्ही कसं म्हणायचं की तुम्हीच इथले आहेत? कोणी येऊन बसू शकतो, बरोबर आहे.
तुम्ही कर्मचारी आहे आमचे, मालक आहे ते सगळे ग्राहक, हे लक्षात ठेवायचं.
आणि ते एक वर्ष झाले त्यांच्याकडे आयडेंटिटी सुद्धा नाही. आता बघा, त्यांच्याकडे एक वर्ष झालं आयडेंटिटी नाही आहे.
तुम्ही किती वर्षांनी काम करताय, तुम्हाला हे माहित नाही की गळ्यात एक आयडेंटिटी घालायची असते?
म्हणजे कोण करतं यांना काम आम्हाला? चुकीचं आहे, ग्राहकाला समजलं पाहिजे.
आहे माझ्याकडे आयडेंटिटी, मी तुम्हाला दाखवल्या.
हा, ओके, तुम्ही गळ्यात घालत जावा याच्या पुढं.
कसं आहे, कोणाला पण यांना काय समजणार तुम्ही कर्मचारी आहे म्हणून?
ओके ओके, सहकार्य केलेलं आपल्याला.
तुमची काय अडचण?
आता साहेब इथं नाही आहेत, साहेब इथं उपलब्ध नाही आहे.
इथं कोणच नाही.
साहेबाचं कार्यालयाचा वेळ वेळ काय असतं का नाही? का साहेबांना कार्यालयाला वेळ पण दिली नाही तिथे.
हे गोरगरीबाला त्रास देतात, यांना त्रास कसा होतो दाखवून देऊया आपण.
कुठं साहेब, एक बी जागेवर नाही इथं कोण.
घ्यायला लागतंय का? कुठं आहे? ए बाबा, शूट चालू कर. आता सर, साहेब बाहेर गेलेले आहेत ना? साहेब बाहेर गेलेले आहेत. कुठं, कुठल्या बुकमध्ये त्यांनी नोंद करून घेतलेले? लावा जरा. हा लावा, हा लावा. मला बुक द्या, आम्हाला आमचा अधिकार द्या.
सब फसवा फसवी चालू है यहाँ. साइन क्या करो गए साहेब, हजार जैसे सब में डेंजर है, कोणच नहीं है
रिपोर्टिंग है, रिपोर्टिंग. रिपोर्टर, हाँ.
टीवी में आता सब.
अच्छा, जरा मनमर्जीला इथं भरती होते वाटतं.
और कौन गई तो सवलत उठा के नहीं कुछ तो तुम्हें बोलो तो.
माहिती अधिकार नाही, प्रेस पत्रकार आले. हॅलो, कोण बोलतोय? हा साहेब, मी yuvagram 24 पत्रकार अभिषेक शेख बोलतोय. हा, आबिद शेख. हा, शेख बोलतोय. आपल्या कार्यालयामध्ये आलेलो इथं. साहेब, आवक जावकमध्ये आपण नोंद करत नाही का? मग हे तुमचे संबंधित कर्मचारी आम्हाला दाखवत नाही आहेत आवक जावक रजिस्टर. आमचा अधिकार आहे ना हे? एक मिनिट हा. हॅलो, हॅलो, हा साहेब, आवक जावकमध्ये आपला नोंद केलेला आहे आपण. इथं सरकारी कार्यालयामध्ये तुम्ही जेव्हा येता, हजेरी लावता आणि कुठे जायचं असलं की नोंद करून जाता, आवक जावक, इनपुट आउटपुट. मग साहेब इथं तुमच्या ऑफिसमध्ये आलेलो आहे, हे म्हणतात मिटिंगला गेलेले आहेत.
कवा सांगते आले नाही.
पहिला सांगितलं जेवायला गेलो.
अच्छा, तेच मग आता कुठं आहे साहेब तुम्ही सध्या?
मग नंतर सांगते मीटिंगला गेले.
कुठं इथं आवारामध्ये, इथं MSEBच्या आवारामध्ये आहात की कुठं बाहेर? हा, पर्सनली कुठं आहे तुम्ही? हॅलो, पर्सनली म्हणजे काय हे आम्हाला उत्तर काय समजलं नाही आम्हाला. तुम्ही ज्या खुर्चीवर बसलेले आहे त्या खुर्चीवर विचारतोय मी प्रश्न.
हॅलो, तुम्ही कुठेही जावा, जेवायला जावा, बरोबर आहे, परंतु तुम्ही इथं नोंद करताय की नाही करताय हे सांगा मला तुम्ही. हॅलो, स्वामी समर्थला म्हणजे आम्ही कार्यालयामध्ये आलेलो, तुम्ही तिथं बोलवता आम्हाला. अच्छा, ते असू द्या साहेब, तुम्ही नोंद केलात का तुम्ही? अच्छा, तुम्ही स्वामी समर्थला जेवायला बसलेला आहे. हां, आता मी तुमच्या ऑफिसमध्ये आलो. अच्छा, मला आवक जावक इथं पाहायचं आहे, काय करू, काय सांगू, सांगा त्यांना. आवक जावक याच्याबद्दल तुम्हाला काही माहिती नाही काय? अहो, तुम्हाला भेटण्यासाठी आलतो, तक्रारी आहेत ग्राहकांची, यासाठी आमच्याकडे तक्रार आलती, मग तुम्हाला भेटायला आलोय. हा बघा, स्पेसिफिक असं होतं साहेब, इथं आम्ही आलतो ग्राहकांच्या तक्रारीमुळं. तक्रार अशी होती, तुम्ही इथं समोर नाही, आम्ही तुम्हाला कसं तक्रार सांगू, तरी तुम्हाला फोनवरती सांगतोय. ग्राहकांची तक्रार अशी होती की जी डिपॉझिट रक्कम आहे, हा, ते MERC कायद्यानुसार तुम्हाला हक्क आहे ते घ्यायचा, बरोबर आहे, परंतु मार्गदर्शक तत्वानुसार MERCच्या ग्राहकांचेही अधिकार लक्षात घेऊन यांना 2 ते 3 महिन्याची सवलत द्यायला लागते, बरोबर. मग ते इथं देत नाही, साहेब म्हणते सिस्टम नाही आणि साहेब तुम्ही इथं नाही, मग आवक जावकचा संबंध नाही असं सांगतोय. आवक साहेब, रेकॉर्डिंग चालू आहे, कॅमेरा चालू आहे आणि तुम्ही असं सांगताय लोड स्पीकरला फोन, आवक जावकचा संबंध नाही म्हणून असं तुम्ही स्पेशली बोलताय का? तुमचा आवक जावक विचारतोय मी. हॅलो साहेब, तुमचा आवक जावक विचारतोय आम्ही. तुम्ही इथं जेव्हा येता कामाला तुम्ही नोंद करता ना, मग इथं नोंद वही तेच विचारतोय आम्ही, तर तुम्ही असं का सांगता आवक जावकचा संबंध नाही? हे चुकीचं आहे साहेब. अहो, त्याला आवक जावकच म्हणतात हो. अच्छा चला, हजेरी अहवाल, हजेरी अहवाल दाखवायला सांगा. हा, अच्छा, मग तुमच्या इथे वहीवरती आवक म्हणून लिहिलं काही?
अहो, हे जे इनवर्ड आउट टपाल, आमची टपालची वही आहे, इनवर्ड आउटवर्ड.
हा, अच्छा ठीक आहे, तुमचा हजेरी अहवाल बघायचा आम्हाला, कुठं बघायचं? अच्छा, तुम्हाला हजेरी अहवाल दाखवा सगळ्या कर्मचाऱ्यांच्या आणि साहेबांचा
हॅलो,
उत्तर द्या डिपॉझिट. त्याच्यामध्ये डिपॉझिट
त्यांना हजेरा बुक दाखवणार.
दाखवू ना, म्हणजे आमचा अधिकार आहे,
हां, चालतंय. हां,
दाखवा. शूट व्यवस्थित घे दादा. हे काय आहे?
हे मस्टर
याच्यावरती काय लिहिलेलं नाही आहे. हे आवक, हे हजेरी अहवाल आहे.
हजेरी अहवाल, आमची हजेरी बुक आहे.
अच्छा, कुठं आहे हजेरी? ही कुठल्या महिन्याची आहे? जानेवारी कुठं?
बहुत बहुत बारीक बारीक आहे.
कुठं आहे साहेबांची? आता कुठला चालू आहे?
2025.
हा, हे कुठला महिना? जुलै 2025.
25.
साहेबांचं नाव काय?
हे सगळे सगळे नावं सगळ्यांचे आहेत.
अच्छा, साहेबांचं नाव काय?
नाही नाही, तुमच्या साहेबाचं नाव कुठलं आहे?
ए साहेब
रामेश्वर गोरख कसबे.
असे
अच्छा, काय लिहिलेलं आहे इथं? कसा काढायचा आम्हाला?
पी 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 म्हणजे हा
पगारचा आहे ते ना?
नाही, प्रेझेंट.
प्रेझेंट आहे.
आलेले पाहिजे ते आलेले.
अच्छा, आज तारीख किती आहे?
आज 21.
21
हा, 21.
आजची प्रेझेंट टाकलेली नाही संध्याकाळी.
18ची नाही, 19ची नाही, 20ची नाही, 21ची नाही.
अहो अजून तारखा तरी येऊन दे.
हा,
या ना, एक सुट्टी असते इथे. इथं हा इथं इथं
एक तर एक सुट्टी आहे. आज वार कुठला आहे?
21 21 तारीख, आज सोमवार आहे.
21 तारखेची प्रेझेंटी का लावली नाही साहेबांनी?
होयच की,
म्हणजे साहेब इथं कामाला आहेत की ना?
आहेत की, येणार की कामावर लावणार की.
मग प्रेझेंटी नाहीत.
बघा इथं त्यांचे सेल होते, इथं सेल पडले आणि इथं सेल टाकणार, त्यांची ती भरतात कारण का मेन साहेब आहेत.
हा हा, अच्छा अच्छा, हे प्रेझेंटीचं झालं हो.
इथं सेल परवा.
हालचाली नोंद दाखवा हो, म्हणजे साहेब कुठं पण मिटिंगला जाताना त्यांनी एक नोंद करून जायची असते आहे की सदरच्या जागेवर त्यांनी साहेब नाहीत.
हालचाली नोंद तुम्ही शूट घ्या. हे घेतलं ना, यामध्ये साहेब प्रेझेंटी लावलेले आहे, पण हालचाल नोंद वही आम्हाला देत नाहीये.
हा, घेतलं.
आवक जावक म्हणजे काय म्हणून आम्हाला प्रश्न विचारतायत. आणि ते आता सध्या जेवायला बाहेर हॉटेलमध्ये गेलेले आहेत, आपल्या ऑफिसमध्ये उपलब्ध नाही आहेत. आणि आम्हाला विचारतायत की आवक जावक म्हणजे काय, हालचाल रजिस्टर म्हणजे काय. आणि त्यांनी कुठल्याही प्रकारे या कार्यालयामध्ये हालचाल नोंदीची त्यांनी कुठेही नोंद केलेली नाही. असल्या प्रकारच्या अधिकाऱ्यावरती कोणते कडक ऍक्शन घेतले जाणार याची आम्ही प्रशासनाला जाब विचारणार आहे. ओके, ठीक.